पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथे जमा झालेले आहे. तर लाईव्ह प्रूफसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यानंतर जे काही आता राहिलेला पीक विमा होता, तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की 25% याप्रमाणे जमा झालेला आहे. तर त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये या संदर्भात माहिती पाहणार आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळाली जर नसेल तर अशा शेतकऱ्यांनी पीक विमा कशाप्रकारे मिळवता येणार आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर आता खरीप हंगामातील जे काही पीक विमा आहे 21 दिवसापेक्षा जास्त दिवस पाऊस खंडित असल्याने जे की पीक विम्याची रक्कम आता भरपूर जिल्ह्यांमध्ये जमा जर झालेली नाही आहे, तर भरपूर शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम इथं मिळालेली आहे. तर त्या जिल्ह्यांबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर त्यामध्ये सर्वात पहिले जे यामध्ये आहे अमरावती, जळगाव, परभणी, सांगली, बुलढाणा, सातारा. तर खालीसुद्धा जिल्ह्यांची यादी आहे, ती जिल्ह्यांची यादीसुद्धा पाहणार आहे. तर आता सर्वात जास्त जे काही तक्रारी इथं आलेल्या होत्या तर त्यामध्ये अमरावती आहे, जळगाव, परभणी, सांगली, बुलढाणा, सातारा, मुंबई, लातूर, पुणे, नांदेड. तर अशा जी काही जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2023चा रब्बीचा पीक विमा सर्व शेतकरी बांधवांचा पहिला टप्पा जमा झालेला आहे, तर दुसरा टप्पासुद्धा 25% याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2023चा जमा झालेला आहे. तर आता जो काही राहिलेला तुमचा पीक विमा आहे त्यामध्ये खरीप आणि रब्बी, त्यामध्ये तूर, सोयाबीन, कापूस, उडीद, मूग, ज्वारी, तर त्यामध्ये खरीप आणि रब्बी, तर त्यामध्ये गहू, हरभरा. तर इथं तुम्हाला जे काही जिल्हे दाखवण्यात आलेल्याप्रमाणे इथं सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये, तर यामध्ये आतापर्यंत आपण पाहिलेले आहे, यामध्ये अमरावती, जळगाव, परभणी, सांगली, बुलढाणा, सातारा, पालघर, धुळे, चंद्रपूर, नंदुरबार, मुंबई, लातूर, पुणे, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, ठाणे. खालीसुद्धा जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांची यादीसुद्धा आपण आता पाहणार आहे. तर आता राहिलेला जो काही पीक विमा 2024चा, तर आता खरीप आणि रब्बी, तर आता जो काही अग्रमित पीक विमा आहे ते आता मंजूर झालेला आहे. तुमचा पीक विमा जर तुम्हाला मंजूर जर झालेला असेल तर तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ज्या बँक पासबुकला तुमचं DBT link आहेत तर अशांमध्ये जी काही पीक विम्याची रक्कम आहे जी की 25%, तर आता भरपूर शेतकऱ्यांना दुसरा टप्पासुद्धा जमा झालेला आहे, परंतु भरपूर शेतकऱ्यांना पहिलाच इन्स्टॉलमेंट अधिकही मिळालेला नाही. तर अशा शेतकऱ्यांनी 14447 तर तुम्हाला जे काही एक हेल्पलाईन नंबर दिलेला आहे त्यांना कॉल करून तुम्ही तुमची पीक विम्यासंदर्भात माहिती द्यायची आहे की आम्हाला पीक विमा मिळालेला नाही. लवकरच तुमच्या खात्यामध्ये आठवडाभरामध्ये पीक विम्याची रक्कम DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येईल. त्यानंतर किंवा तुम्ही जवळच्या पीक विमा ऑफिसला, कार्यालयाला भेट देऊनसुद्धा तुम्ही तुमचा पीक विमा मिळवता येणार आहे. त्यामध्ये सातबारा, बँकेचं पासबुक, आधार कार्ड, त्यानंतर जे काही पीक विमा भरलेली याची पावती ती तुम्हाला नेऊन तिथं द्यायची आहे. तर आता आपण धुळे झाल्यानंतर इथं चंद्रपूर, नंदुरबार, बुलढाणा, वाशिम, छत्रपती संभाजीनगर झाल्यानंतर इथं नागपूर, ठाणे, नाशिक खाली येऊया आपण. त्यानंतर इथं वाशिम, गोंदिया, वर्धा, धाराशिव, त्यानंतर इकडं अकोला, सोलापूर, कोल्हापूर. तर इथं जे काही जिल्हे आहेत ते संपूर्ण जिल्हे चेक करून घेऊया आता आपण यामधून. वाशिम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गोंदिया, वर्धा, धाराशिव, भंडारा, मालेगाव, गडचिरोली, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग. त्यानंतर इथून जे आपण पाहिलं होतं सोलापूर, कोल्हापूर, नवी मुंबई, अहमदनगर, बीड आणि अमरावती. तर यामध्ये राज्य सरकारने यापूर्वी केवळ 500 कोटी रुपयाचा हिस्सा विमा कंपनीला दिलेला आहे. तर विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. अजूनही 1000 कोटी रुपयाचा जो काही हप्ता न दिल्याने अनेक जिल्ह्यांमध्ये अधिसूचना जाहीर करून एका महिन्यात जे काही संपत आला आहे तरी शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा इथं मिळालेला नाही, जे काही अधिसूचना जाहीर केलेल्या होत्या. तर आता हे जे सूचना आहे ते या जिल्ह्यांमध्ये जाहीर झालेले आहे, जे की आपण डायरेक्टली आधी इथून चेक करून घेऊया आता. तर यामध्ये अमरावती, जळगाव, परभणी, सांगली, बुलढाणा, सातारा, पालघर, धुळे, चंद्रपूर, नंदुरबार, बुलढाणा, वाशिम, गोंदिया, वर्धा, धाराशिव, भंडारा, मालेगाव, गडचिरोली, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग. त्यानंतर इथं अमरावती, बीड, अहमदनगर, नवी मुंबई, कोल्हापूर, सोलापूर, अकोला, नाशिक, ठाणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, पुणे, लातूर, मुंबई. त्यानंतर असे सर्व जिल्ह्यात व सर्व जे काही तालुक्यांमध्ये व गावांमध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमच्या खात्यामध्ये घरबसल्या जर चेक करायचं असेल तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर लगेच पहा, 500 कोटी रुपयाचा जो काही पीक विमा आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप, रब्बी आणि अग्रमिक पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर लगेच पहा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.